बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही 108 वेळा स्वामी समर्थाचा नाव तुम्ही बोलला आहात, स्वामी समर्थाला तुम्ही ऐकला आहात. श्री स्वामी समर्थ माझे रक्षण करोत. स्वामी समर्थाच्या कृपेने माझ्या घरात समृद्धी नांदो. माझ्या कष्टांना स्वामी यश देत आहे.
तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर आपल्या व्हिडिओला आत्ताच लाईक करा.
स्वामी समर्थ माझ्या मनाला शांती देत आहे. मी सुरक्षित आहे कारण स्वामी माझ्या सोबत आहे. माझे नसीब स्वामी बदलत आहे. स्वामी कृपेने मला रोज नवीन संधी मिळत आहे. माझे विचार शुद्ध आणि सकारात्मक होत आहे. स्वामी समर्थ माझ्यावर खूप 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 कृपा करत आहे. स्वामी समर्थ माझ्या कर्माला दिशा देत आहे. मी योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी स्वामी समर्थ मला मदत करत आहे. स्वामी कृपेने माझी भीती दूर होत आहे. माझ्या घरात सुख शांती नांदण्यासाठी स्वामींचा हात आहे. स्वामी समर्थ माझ्या कुटुंबाचे रक्षण करत आहे. माझे मन स्थिर होण्यासाठी स्वामी समर्थ मदत करत आहे.
स्वामींची कृपा तुमच्यावर व्हावी असं वाटत असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. संध्याकाळपर्यंत चांगली न्यूज येईल.
स्वामी कृपेने मला शब्दांना शक्ती भेटते. माझे प्रयत्न सफल करण्यामागे स्वामींचा हात आहे. स्वामी माझी चिंता कमी करते. स्वामी माझं मन प्रसन्न करतात. स्वामी माझ्या पाठीशी उभा आहे. स्वामी मला योग्य मार्ग दाखवतात. स्वामी माझे संकट दूर करतात. इथपर्यंत जर ऐकलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ माझे भाग्य उजळवत आहे. माझ्या घरात सकारात्मक ऊर्जा स्वामी देत आहे. स्वामी कृपेने मन शांत होत आहे. माझ्या कामाला यश स्वामी देत आहे. स्वामी समर्थ माझ्या यशाला बळ देत आहे. स्वामी समर्थ माझ्या मागील कर्ज हळूहळू कमी करत आहे. स्वामी समर्थ माझ्या जीवनात स्थिरता देत आहे. स्वामी समर्थ मला भटकवत नाही आहे.
असेच स्वामी समर्थाचे प्रेरणादायी विचार जर तुम्हाला रोज पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा.
स्वामी समर्थ मला आनंद देत आहे. स्वामी समर्थ माझ्या मेहनतीला फळ देत आहे. माझे विचार स्वच्छ स्वामी समर्थ करत आहे. स्वामी समर्थ नकारात्मकता दूर करत आहे. मला स्वामी समर्थ पॉझिटिव्हिटी देत आहे. माझं मन प्रसन्न करण्यामागे स्वामी समर्थाचा हात आहे. माझे मन देवात रमत आहे. स्वामी समर्थ म्हणतात की मी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये समाधान देतो, फक्त तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. कारण विश्वास हा असा पक्षी आहे की एकदा बसला की तो उडत नाही आणि एकदा उडला तर परत बसत नाही. स्वामी म्हणतात की भीती नष्ट करण्यामागे माझा हात आहे. तुझ्या जीवनामध्ये जे काही मी बदल घडवत आहे ते माझ्यामुळे होत आहे. जर आता दुःख असेल तर थोडं सहन कर, कारण हे थोडेच दिवस आहे. कधी दुःख कधी सुख मी देतच असतो, परंतु थोड्या दिवसानंतर तुझ्या लाईफमध्ये, तुझ्या जीवनामध्ये आता या गुरुवारी तुला एक चांगली बातमी भेटणार आहे. माझे जीवन धन्य होत आहे. स्वामी समर्थ सर्व काही पाहत आहे.
हा मंत्र ज्या व्यक्तीने ऐकला त्याच्या आयुष्यामध्ये स्वामी नक्की बदल घडवतात. स्वामी कृपेने सुरुवात चांगली होत आहे. विचार करा, माझं जीवन सकारात्मक होण्यामागे स्वामींचा हात आहे. ही व्हिडिओ तुमच्या नजरेसमोर आली म्हणजे तुम्ही स्वामी भक्त आहात. आत्ताच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. माझे मन हलके वाटत आहे. स्वामी समर्थ धनप्राप्ती करत आहे. स्वामी समर्थ माझ्या घरामध्ये वास करत आहे. स्वामी समर्थ माझ्या संकटामध्ये उभे आहेत. स्वामी समर्थ मला देवाशी जोडण्यामध्ये मदत करत आहे. स्वामी कृपेने कामामध्ये यश येत आहे. स्वामी कृपा माझी शांती वाढवत आहे. स्वामी समर्थ मला योग्य वेळ देतात. स्वामी कृपा मला बळ देतात. स्वामी कृपा मला अडचणीतून सोडवतात. स्वामी कृपा चमत्कार घडवतात. स्वामी कृपा माझे गुरु आहेत. स्वामी मन स्थिर ठेवतात. स्वामी मार्ग देतात. स्वामी आनंद देतात. स्वामी रक्षण करतात. स्वामी समाधान देतात. स्वामी धन देतात. स्वामी आयुष्य उजळवतात. स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपेने माझं नशीब बदलत चाललेलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही आत्तापर्यंत ऐकला असेल तर तुम्ही खरंच मनापासून स्वामी भक्त आहात. आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी कृपेने मन शुद्ध होतात. स्वामी कृपेने धनप्राप्ती होते. स्वामी कृपेने शांती भेटते. स्वामी कृपा यश देते. स्वामी कृपा विश्वास वाढवते. स्वामी कृपा समाधान देते. स्वामी कृपा स्थैर्य देते. स्वामी कृपा धैर्य देते. स्वामी कृपा सुख देते. स्वामी कृपा आरोग्य देते. स्वामी कृपेने मार्गदर्शन मिळते. स्वामी कृपेने संरक्षण होते. स्वामी कृपेने आनंद भेटतो. स्वामी कृपेने विजय होतो. स्वामी कृपेने धैर्य मिळते. स्वामी कृपेने शक्ती मिळते. स्वामी कृपेने समृद्धी वाढते. स्वामी कृपेने समाधान वाढतो. स्वामी कृपेने कृपा होते. तर मित्रांनो, तुमच्यावर सुद्धा कृपा होणार आहे. आजच आपल्या Garudzep या यूट्यूब चॅनेलला 5 लोकांना पाठवा. स्वामी कृपा आपलं कल्याण, स्वामी कृपा आपलं समाधान, स्वामी कृपा आपल्याला आशीर्वाद देते. स्वामी कृपा आपल्याला धन्य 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 जीवन देते. स्वामी कृपा सर्व मंगल करते. स्वामी कृपा सर्व मांगल्य करते. स्वामी कृपा नवीन दिवस आणते. स्वामी कृपा उज्ज्वल भविष्य देते. स्वामी कृपा मन प्रसन्न करते. स्वामी कृपा सर्व सिद्धी प्राप्त करते. स्वामी कृपेने सर्व इच्छा पूर्ण होतात. स्वामी कृपेने सर्व संकटे दूर होतात. स्वामी कृपा सर्व कल्याण करते. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही 108 वेळा स्वामी समर्थाचा नाव तुम्ही बोलला आहात, स्वामी समर्थाला तुम्ही ऐकला आहात. तर वेळ न वाया घालवता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ही व्हिडिओ पुन्हा परत भेटणार नाहीये. सबस्क्राईब केलं तर ती परत तुम्हाला पुन्हा भेटेल आणि स्वामींचं दर्शन परत होईल.